हिंदूंनो तीन मुले जन्माला घाला, कुंभमेळ्यात झाली घोषणा. बातमी येत आहे bureau report DSP news live मधून. कुंभमेळ्यात विश्व हिंदू परिषदेच्या महाकुंभ बैठकीत हिंदू समाजासाठी महत्त्वाचे निर्णय घेतले गेले. तीन मुले जन्माला घालण्याचा सल्ला, मंदिरांना सरकारी नियंत्रणातून मुक्त करण्याची मागणी, वक्फ बोर्डाच्या शक्तींवर नियंत्रण अशा अनेक विषयांवर चर्चा झाली. प्रयागराजमध्ये आयोजित कुंभमेळ्यात विश्व हिंदू परिषदेच्या केंद्रीय संचालन समितीने आयोजित केलेल्या महाकुंभ बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले गेले. देशभरातील प्रमुख संत या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीत हिंदू समाजाच्या धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक गरजांवर चर्चा करण्यात आली. संतांच्या मार्गदर्शनाने समाजातील अनेक समस्या आणि आव्हानांवर उपाय सुचवले आहेत. या बैठकीत देशभरातील हिंदू मंदिरांना सरकारी नियंत्रणातून मुक्त करण्याचा आग्रह करण्यात आला. यासाठी जनजागृती मोहीम सुरू करण्यात आली, ज्याची सुरुवात आंध्र प्रदेशातील विजयवाडा येथून झाली. संतांनी स्पष्टपणे सांगितले की मंदिरांवर सरकारचं नियंत्रण असणं योग्य नाही, श्रद्धाळूंनीच मंदिराचे व्यवस्थापन करावे असे मत व्यक्त करण्यात आले. हिंदू समाजामध्ये घटती जन्मदराची समस्या गंभीर बनत चाललेली आहे. जनसंख्या असंतुलनाबाबत चिंता व्यक्त करत विहिपने हिंदू कुटुंबांना किमान 3 मुले जन्माला घालण्याचा सल्ला दिला. या निर्णयामागे समाजातील सांस्कृतिक संतुलन टिकवणे हा उद्देश आहे. वक्फ बोर्डाच्या निरंकुश आणि असीमित शक्तींवर नियंत्रण आणण्यासाठी कायद्यात सुधारणा करण्यात आली. संतांनी या सुधारणांचे स्वागत केले आणि त्यास लवकरच मंजुरी देण्याची मागणी केली. सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.